नमस्कार शेतकरी मित्रांनो, भरपूर मोसंबी आणि संत्रा बागेची हार्वेस्टिंग सध्या झालेली आहे. आता या बागेमध्ये आपल्याला काही काम करणं गरजेचं आहे आणि ते कोणते कोणते काम असणार आहेत तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A1 मध्ये. मित्रांनो, सर्वात महत्वाची गोष्ट तर अशी आहे की आपल्या बागेमध्ये जी पण पिवळी झाडं असतील, जी रोगग्रस्त असतील, जी बुरशीग्रस्त झाडं असतील तर ती झाडं सर्वप्रथम तर आपल्याला व्यवस्थित करून घेणं गरजेचं आहे. झाडांवरती ट्रीटमेंट केल्यानंतर ही झाडं लगेच हिरवीगार होणार नाहीत, परंतु ज्यावेळेस आपण बहार फोडू तर त्यावेळेस ही झाडं बुरशीयुक्त नसली पाहिजे, रोगग्रस्त नसली पाहिजे. याच्यासाठी आपल्याकडं थोडा टाइम शिल्लक आहे आणि तो म्हणजे आपण जोपर्यंत पाणी झाडांना देतोय तर तोचपर्यंत आपण याच्यावरती काम करू शकतो. आणि काम करायचंय ते म्हणजे मुळापासून. मुळावरती जेव्हा आपण काम करू तर तेव्हाच आपली झाडं ही व्यवस्थित होणार आहेत. बऱ्याचशा बागेमध्ये फायटोपथोराचा अटॅक झाला होता आणि त्याच्यानंतर फळगळ झाली, त्याच्यानंतर त्या झाडांना डिंक आला आणि अशा झाडावरती 100% आपल्याला कार्य करणं या ठिकाणी गरजेचं आहे मुळापासून, आणि ते पण फवारणीमध्ये सुद्धा काही गोष्टी ऍड करणं गरजेचं आहे, तेव्हाच ही झाडं व्यवस्थित होतील. मित्रांनो, मुद्दा नंबर 2चा असा येतो की आपली बाग जर कमजोर दिसत असेल आणि त्याचमध्ये त्यांना न्यूट्रिशन देण्याची जर गरज असेल तर आपल्याला याच्यामध्ये न्यूट्रिशन व्यवस्थित जाणं गरजेचं आहे आणि ते पण व्यवस्थित जर आपण कार्य केलं तेव्हाच आपल्या झाडामध्ये जी पण शक्ती खर्च झालेली आहे, आपल्याकडून पाठीमागच्या वर्षी जर अन्नद्रव्याचा पुरवठा हा व्यवस्थित झाला नसेल तर आपल्याला आपल्या झाडातलं जे खर्च झालेलं स्टोरेज आहे तर ते भरून काढणं गरजेचं आहे. तेव्हाच आपली बाग पुनरुत्पादनासाठी किंवा परत फुलं काढण्यासाठी ही जोमाने उभं राहील आणि आपल्याला त्याच क्वालिटीमध्ये त्याच क्वांटिटीमध्ये उत्पन्नही भेटलं पाहिजे. मित्रांनो, मुद्दा नंबर 3चा असा येतो की बाग तुटल्यानंतर याच्यावरची संपूर्ण काडी आपल्याला काढून घेणं गरजेचं आहे आणि ती काडी काढल्याच्या नंतर 1% बोर्डो मिश्रणाची फवारणी आपल्याला या ठिकाणी करणं गरजेचं आहे. मित्रांनो, मुद्दा नंबर 4 असा येतो की ज्या वेळेस आपली बाग हार्वेस्टिंग होईल त्याच्यानंतर आपल्याला एक स्प्रे या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. आणि स्प्रे का घ्यायचा आहे तर ज्या पण ठिकाणावरून देठ तुटल्या जातं किंवा मोसंबी आपण तोडत असतो तर त्या ठिकाणावरून बुरशीचा शिरकाव नाही झाला पाहिजे किंवा ती काडी, ती माल धारण्याची काडी ती पाठीमागं वाळत नाही गेली पाहिजे. याच्यासाठी आपण एक कोणतंही साधं कीटकनाशक आणि एक चांगल्यापैकी बुरशीनाशकाचा वापर करा. चांगलं बुरशीनाशक का म्हणतोय तर कारण मोसंबी आणि संत्रा बागेमध्ये सर्वात जास्त अटॅक हा बुरशींचा होत असतो, म्हणून आपल्याला या ठिकाणी बुरशीनाशक चांगल्या क्वालिटीचं घेणं गरजेचं आहे आणि त्याचा एक स्प्रे या ठिकाणी काढणं गरजेचं आहे. त्या स्प्रेचा फायदा आपल्याला कशासाठी होणार आहे तर आपल्या बागेमध्ये काही जर नवीन नवती निघत असेल तर त्याच्यावरती नागाळीचा प्रादुर्भाव असेल किंवा इतर दुसऱ्या आळ्यांचा प्रादुर्भाव असेल आणि माव्यासारख्या कीटकांचा जर प्रादुर्भाव असेल तर तो सुद्धा समूळ नाहीसा होईल आणि आपली जी झाडं डेव्हलप होणारी आगरीच्या माध्यमातून तर ती सुद्धा व्यवस्थित राहतील. मुद्दा नंबर मित्रांनो 5 असा येतो की ज्या वेळेला आपल्या बागेमध्ये नवीन नवती फुटत असते तर ती नवीन नवती सुद्धा आपण ज्या वेळेला झाडं फोडू किंवा झाडाचा तांब तोडू तर त्यावेळेस ती मॅच्युअर होणं या ठिकाणी गरजेचं आहे. तेव्हाच आपल्याला जी आता नवती निघते तर ती तेव्हा आपल्याला या ठिकाणी फुलं किंवा फळं देण्यासाठी तयार झाली पाहिजे, याच्यावरती सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. मित्रांनो, या मुद्दा नंबर 6 असा येतो की बागेला आपलं ज्या वेळेस जमिनीचा अंदाज बघून, आपल्या जमिनीचा पोत बघून पाणी तोडणं गरजेचं आहे. मित्रांनो, 1 नोव्हेंबर पासून आपण जे आहे तर ते बागेंना तानावरती सोडत असतो, परंतु जमिनीचा पोत बघूनच हे सर्व कार्य करावं लागतं. आणि शेतीचा सगळ्यात मोठा शास्त्रज्ञ जो असतो तो म्हणजे शेतकरी, आणि शेतकऱ्यांनीच आपलं ठरवायचं की आपल्याला आपल्या जमिनीमध्ये झाडं किती दिवसामध्ये तानावर येतात, तर त्या हिशोबाने आपण पाणी तोडणं या ठिकाणी गरजेचं आहे. मित्रांनो, आपलं शेड्यूल सुरू होत आहे आता इथून पुढे ज्यावेळेस माल हार्वेस्टिंग होतोय तर त्याच्यानंतर आपलं शेड्यूल सुरू होत असतं आणि त्याच माध्यमातून तुम्हाला जर आपलं शेड्यूल घ्यायचं असेल, आपला नंबर आहे 9922225632, या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. कॉल करण्याची वेळ आहे संध्याकाळी 7:30 वाजल्याच्या नंतर. मित्रांनो, त्याच्यामध्ये मुद्दा नंबर 7 असा येतो की ज्या वेळेला आपली बाग ही तानावर असते आणि त्याच्यामध्येच जर अवकाळी पाऊस झाला तर निश्चितच आपल्याला काही गोष्टी या ठिकाणी करणं गरजेचं असतं. आणि ती गोष्टी कोणत्या आणि ते टायमाला ठरवलं जातं की आपल्याला याच्यावरती स्प्रे कोणता काढायचा आहे, त्याचबरोबर पाऊस किती झालाय आणि त्याचमध्ये आपल्या झाडावरती आगरीची लेवल बघून, त्याचबरोबर जी डेर निघते आणि त्याची लेवल बघून किंवा झाडं लीक होत आहेत का, तर ह्या सगळ्या गोष्टी बघूनच आपल्याला नंतर या ठिकाणी स्प्रे बागेवरती काढणं गरजेचं आहे. मित्रांनो, न्यूट्रिशनचा मुद्दा राहिला तर आपलं जे कार्य आहे ते म्हणजे 40-20-40च्या या माध्यमातून आणि त्याच्यामध्ये कपाशी पेंडीचा वापर किती करायचा, त्याचबरोबर शेंगदाणा पेंडीचा वापर किती करायचा, जीवाणूंचा वापर किती करायचा आणि त्याचमध्ये शेणखत असेल, रासायनिक खत असेल तर या सर्वांचं मॅनेजमेंट कसं बसवायचं, तर हे आपण आपल्या शेड्यूलमध्ये शेतकऱ्यांना सांगत असतो. मित्रांनो, या सर्वांचा फायदा किंवा अतिरिक्त केमिकल आपल्या बागेमध्ये गेलं सुद्धा नाही पाहिजे आणि त्याच माध्यमातून आपण नवीन नवीन रोगाला किंवा आपले झाडं जे आहेत तर ते कमजोर करण्यासाठी कारणीभूत आपणच ठरत असतो. त्यासाठी आपल्याला हे जीवाणू असेल किंवा ऑर्गॅनिक मॅटर असतील किंवा फिश ऑइल असेल, या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला खूप काही या ठिकाणी मदत करत असतात. आपली फळगळ असेल, त्याचबरोबर आपल्या झाडाची डेव्हलप असेल, मालाची क्वालिटी असेल आणि त्याचमध्ये रोगांना सुद्धा काही प्रमाणात कवत नाही पण आळा घालण्यासाठी हे सर्व ऑर्गॅनिक मॅटर जबाबदार असतात. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या कृषीगाथा चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक मात्र नक्की करा. धन्यवाद.